सर्वांना जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी. तुमच्यासमोर येण्यामागचं कारण फार गंभीर आहे. मला बऱ्याच ठिकाणाहून फोन आले, सोशल मीडियावर पाहिलं की येत्या 29 तारखेला, मला वाटतं सोमवारी 29 सप्टेंबरला आपण जो लढा उभारलेला आहे धर्मांतराचा, या धर्मांतर विरोधासाठी जे आपण ठामपणे उभे आहोत आणि बरीच धार्मिक स्थळे ख्रिश्चन मिशनरीची आपण बंद करण्यासाठी आपण आंदोलन केलं की अनुसूचित क्षेत्रामध्ये असलेली ही धार्मिक स्थळे ही कायमची बंद व्हावीत, अनुसूचित क्षेत्रामध्ये कुठल्याही धर्माला स्थान नाही असं आपण शासनाला अनेक पुरावे देऊन आपण ते दाखवून दिलेले आहे. अनेक ठिकाणचे प्रार्थना स्थळे, धार्मिक स्थळे तोडावीत, ती वेगळ्या पद्धतीने कायदा हातात घेऊन बंद करावीत अशा अनेकांची मतं असून सुद्धा आपण तसं केलं नाही. कारण की शासनाची किंवा आपली ही न्याय सुव्यवस्था कुठे बिघडू नये याची खबरदारी घेऊन आपण शासन प्रशासनाच्या दरबारी रीतसर अर्ज देऊन कायदेशीर त्यांना GR दाखवून ही कशा प्रकारे आपण बंद करणार आणि बंद करण्यासाठी शासनाने काढलेले जे जे शासन निर्णय आहेत, सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे, हे सर्व आपण कलेक्टर मॅडमशी चर्चा करून त्यांना दाखवलेले आहे आणि ते त्यानुसार ते बंदही करण्यासाठी ते समितीने पण सर्व पाहणी करून जेवढे अनधिकृत आहेत ही सर्व तोडून ते निष्कासित करायला तयार झालेले आहेत. परंतु विषय असा झालेला आहे की आपल्या विरोधामध्ये एक मुस्लिम समाजाचा मुलगा आदिवासी नाव लावून आणि तो मोर्चाचं आयोजन करतोय की ह्या प्रार्थना स्थळांवरती हे जे बंद करण्यासाठी जे प्रयत्न करतात त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, त्यांच्यावरती कुठल्याही कलमांतर्गत त्यांना अटक करा किंवा काय, हे जे ह्यांच्या ह्या मागण्या आहेत म्हणजेच काय, तर हे अनुसूचित क्षेत्रामध्ये असलेली धार्मिक स्थळे ही चालू व्हावीत, आदिवासी संस्कृती नष्ट व्हावी ही या मागची धारणा आहे. मग जर आदिवासी संस्कृती नष्ट होण्यासाठी तो म्हणतोय की 5000पेक्षा जास्त मी पब्लिक घेऊन मोर्चा काढेन आणि मी जे आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये 5000 सोडा 500 लोक पण येण्याची तयारी दाखवत नाहीत, मग नक्की बाजू कोणाची योग्य आहे? आपली योग्य आहे, आमची योग्य आहे की त्याची बाजू योग्य आहे? आज मी तुम्हाला हे दाखवेन की आपण जी लढाई उभारलेली आहे ही कशी योग्य आहे. मी शासनाला हे बघा, हे काय आहे? पेसा. पेसा अधिनियम 1996. हा जो पेसा आपल्याला कायदा दिलेला आहे, मुळात हा ही एक भाकरीचा छोटासा तुकडा दिला आहे आपल्याला. वास्तविक पाहता आपल्याला पाचवी अनुसूची पूर्ण लागू पाहिजे होती, परंतु आदिवासी समाजामध्ये एकी नसल्यामुळे ती लागू होणं खरंच खूप कठीण गोष्ट झालेली आहे. कारण हे जी आता आदिवासी संस्कृती नष्ट करण्यासाठी लागलेली कीड, ही कीड काढण्यासाठी आपण एकत्र येत नाहीत, तर ही पाचवी अनुसूची लागू करण्यासाठी तुम्ही एकत्र येतील अशी माझी तर आता आशा निघून गेलेली आहे. हे 1996चा पेसा, पेसामध्ये हे कलम 4 आहे. या 4मध्ये जर घ तुम्ही वाचलात तर हा कायद्यामध्ये ऑलरेडी ह्या घ मध्ये काय दिलेलं आहे की प्रत्येक ग्रामसभा लोकांच्या परंपरा व रूढी, त्यांची सांस्कृतिक अस्मिता, सामूहिक साधनसंपत्ती आणि तंटे मिटवण्याचे रूढिगत पद्धती, रूढिगत पद्धती लक्षात घ्या, तुमच्या रूढी परंपरा, तुमची संस्कृती टिकवून ठेवणं हे काम कोणाचं सांगितलेलं आहे? त्या पेसा ग्रामपंचायतच्या ग्रामसभेचं काम आहे. म्हणजे आज आपण जे जिल्ह्याला भांडायला जातोय, आज आपण मंत्रालयामध्ये भांडायला जाणार आहोत, आझाद मैदानामध्ये आपण भांडणार आहोत, पण मुळात खरी गरज कुठे आहे जागृत होण्याची, तर तुमच्या असलेल्या ग्रामपंचायतमध्ये. पण बऱ्याच ग्रामपंचायतमध्ये व्हिजिट दिल्यानंतर एक लक्षात आलं की तेथील सरपंच आणि ग्रामसेवक उदासीन आहेत. मग हे जर उदासीन असतील ह्या बाबतीमध्ये किंवा त्यांना राजकीय दबाव असेल, त्यांना मतांचं राजकारण असेल, कारण की ह्या ज्या जेवढ्या ह्या प्रार्थना स्थळं चालतात, धार्मिक स्थळं चालतात, यांची ह्यांना एक गटा मते मिळतात, ह्यांना लेनदेन काहीच नाही. आपल्या गावामध्ये असलेली ही धार्मिक स्थळे, प्रार्थना स्थळे बंद व्हावीत अशी ह्यांची मुळीच अपेक्षा नाही किंवा ह्यांची कोणाचीच प्रतिक्रिया नाही. मी एवढे दिवस पाहत होतो सोशल मीडियावरती 29 तारखेच्या त्यांच्या मोर्चाचं आयोजन चाललेलं आहे, परंतु मला असं वाटलं की आपल्या समाजाचं असो, इतर समाजाचे असो, कोणाची तरी काहीतरी प्रतिक्रिया याच्या संदर्भात येईल, परंतु कुणाचीही प्रतिक्रिया आली नाही. या उलट की आदिवासींचा काही संबंध नसलेले एक हिंदू संघटनांचे पत्र गेली की बाबा ह्यांचा मोर्चे निघू नयेत म्हणून. अरे मग त्यांची पत्र गेली. आपल्या आदिवासी समाजामध्ये, आपल्या एका जिल्ह्यामध्ये 48 संघटना आहेत. आपल्या आदिवासी संस्कृती नष्ट करणारे हे जे चालले षडयंत्र ते होऊ नये, त्याच्या विरोधात मोर्चाला सरकारने संमती देऊ नये म्हणून किती संघटनांनी पत्र दिली, कुणाला काही लेनदेन नाही. मी जे करतोय, आपण जे करतोय, उलगुलान ब्रिगेड जे करते हे पूर्णपणे कायदेशीर आहे. तुम्ही गावामध्ये ठराव घेऊन, आणि एक आनंदाची गोष्ट हे पण सांगतो तुम्हाला मी, अनेक ग्रामपंचायतचे फोन आले की आमच्या ग्रामपंचायतमध्ये आम्ही ठराव घेतले की आमच्या गावामध्ये ही प्रार्थनास्थळे किंवा हे होऊन देणार नाहीत, आणि त्यांचं मी खरंच मनापासून स्वागत करेन, त्यांना मनापासून मानाचा जोहार. आता अशाच प्रत्येक ग्रामपंचायतने तो ठराव घ्यावा आणि आपल्या गावामध्ये गावची जिम्मेदारी ही आपली आहे.
अनेकांनी तक्रारी केल्या की आम्हाला धर्म परिवर्तन करायला संविधानाने अधिकार दिलाय. नक्कीच दिलाय, निश्चितच दिलेला आहे तुम्हाला. तुम्हाला आर्टिकल 25 ते 28 ह्या आर्टिकलमध्ये तुम्हाला धर्म स्वातंत्र्य आहे, तुम्ही करू शकतात. परंतु जर तुम्हाला ते करायचं असेल, आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही पूर्णपणे त्यात मग ख्रिश्चन व्हा, तुम्ही तुमच्या नावामध्ये बदल करा, नावाचं गॅझेट करा. आदिवासी ज्या सुविधा सुखसोयी तुम्ही जे घेतात आदिवासी नावाने त्या सोडा. तुम्ही बरेच जण म्हणतात की आम्ही धर्म सोडत नाही, आम्ही सुखसोयीसाठी जातो, दुःखासाठी जातोय. दुःखासाठी तुमच्या आजारासाठी डॉक्टर आहेत, सरकारी दवाखाने आहेत. इथे कुठल्याही चमत्काराने कुठलाही कोणाचा आजार बरा होत नाही, ते हिप्नोटिझम केलं जाते, थोडंसं लक्ष द्या. आणि तुम्ही असं म्हणत असतील की आम्ही धर्म सोडत नाहीत, परंतु तुम्ही नकळत धर्म सोडतात. तुम्ही तिथे गेल्यानंतर तुमच्या गावदेवाला तुम्ही वर्गणी देतात का? तुमचे गावदेव तुम्ही पूजतात का? तुमचे जे कुलदेव आहेत त्यांना तुम्ही पूजतात का? आदिवासी संस्कृती रूढीप्रमाणे तुम्ही वागतात का? हे स्वतःच्या मनाला विचारा. आज तुम्ही दाखला काढायला जातात जातीचा, पाच देवांची नावं लिहायला सांगितली गेल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही येसू देव म्हणून लिहितात का? तिथे तुम्ही तुमचेच, तुम्ही कंसरी माता किंवा वाघोबा वगैरे हेच नाव लिहिता ना. म्हणजे तुम्ही एका बाजूला आदिवासींचा फक्त फायदा घ्यायचा आणि आदिवासी संस्कृती रूढी पाळायच्या नाहीत आणि म्हणायचे की आम्ही फक्त सुखदुःखाला जातो, आम्ही धर्म बदलत नाहीत. ह्या खोट्या गोष्टी आहेत, ह्या पूर्णपणे बंद व्हायला पाहिजेत. आम्ही उलगुलान ब्रिगेड कायदेशीर हे पत्रव्यवहार करून हे बंद करण्याचा प्रयत्न तर करतोच, पण शासनाने प्रशासनाने याच्यापुढे जर ती बंद नाही केली तर तो वेगळ्या मार्गाने बंद करणार म्हणजे करणार. ज्यांना आमच्या विरोधामध्ये मोर्चे काढायचे आहेत त्यांनी काढू द्या, आमच्या विरुद्ध जे काय त्यांना गुन्हे दाखल करायचे ते पण करू द्या. मी ह्या आदिवासी संस्कृती जपण्यासाठी आम्ही तयार आहोत त्यासाठी. आणि तुम्ही जर असा मोर्चे काढून जर आम्हाला तुम्हाला वाटत असेल की आम्ही ह्याच्यामध्ये माघार घेऊ, तर आम्ही ते कद्यापि घेणार नाही. आम्ही रीतसर सर्व पत्र दिलेले आहेत आणि शासनाला, जसे हे कोर्टाचं आहे, कोर्टामध्ये याचिका दाखल झालेली, त्याचा निर्णय आहे की तोडून टाका. हे माझ्याकडे सांस्कृतिक धार्मिक स्थळांवरती करावयाच्या कारवाईबाबत GR आहे. हा GR आहे, कधीचा आहे? 7 नोव्हेंबर 2016चा. तुम्ही सर्च करून जरा वाचून पहा. याच्यामध्ये पूर्ण दिलंय की कशी अनधिकृत धार्मिक स्थळे ही कशी नष्ट करायची आहेत ती. त्याचप्रमाणे हा 2018चा माझ्याकडे दुसरा GR आहे. याच्यामध्ये आहे की तुम्ही कुठलीही धार्मिक स्थळे, सांस्कृतिक स्थळे चालू करत असतील तर तुम्हाला गृह खात्याची म्हणजे पोलीस डिपार्टमेंटची तुम्हाला परमिशन घेतल्याशिवाय चालू करता येत नाहीत. किती जणांनी परमिशन घेतल्यात? आम्ही का उगाच काही विरोध करतोय का? कुठल्याही प्रकारच्या कुठल्याच परमिशन न घेता ही कुठली तरी एनजीओ येते त्यांची ख्रिश्चनांची, ते एनजीओ ते ट्रस्ट असते, या ट्रस्ट मार्फत ही धार्मिक स्थळे चालवली जातात आणि म्हणतात की आम्ही कायदेशीर आहात. तुम्ही बेकायदेशीर आहात, तुम्ही अनधिकृत आहात. हे तुमची सर्वचे सर्व ती तोडावीतला निष्कासित करणार आणि ग्रामपंचायतमध्ये सर्वांनी ठराव घ्यायचा की हे जे कोणी धर्म पाळत असतील किंवा रूढी परंपरा आदिवासी जर पाळत नसतील तर संविधानाच्या 342 अनुसार, 342(2) नुसार जर रूढी प्रथा संस्कृती पाळत नसतील तर ते आदिवासी नाहीत, त्यांना आदिवासी कुठल्या सुविधा दिल्या जाणार नाहीत. मग ही जिम्मेदारी प्रत्येक ग्रामपंचायतची आहे. प्रत्येक ग्रामपंचायतने एक यादी तयार करा की तुमच्याकडे किती धर्मस्थळे आहेत आणि किती लोक जातात, त्यांची नावं किती आहेत. त्या नावासहित आपण राज्यपालांकडे जाणार आहोत आणि राज्यपालांकडून ह्यांना या आदिवासी कॅटेगरीतून आपण ST कोट्यातून त्यांना काढणार आहोत. आणि ही जिम्मेदारी प्रत्येक ग्रामपंचायतची आहे. आणि 29 तारखेला तुम्ही संस्कृती वाचवायची असेल तर त्या मोर्चाला समर्थन देऊ नका. आणि तुम्हाला जर वाटत असेल की नको, आदिवासी संस्कृतीची आपल्याला गरज नाही, रूढी प्रथा यांची गरज नाही, एक तुम्हाला आपल्याला आपल्या पूर्वजांनी, आपल्या क्रांतिकारकाने, बिरसा मुंडासारखे क्रांतिकारक असो, नाग्या कातकरीसारखा असो, राघोजी भांगरेंसारखे क्रांतिकारक असो, यांच्यामुळे जे काय आपल्याला मिळालेलं आयतं, तुम्हाला ज्या जमिनी मिळालेल्या आहेत, तुमच्या सातबारावरती आदिवासी हा शिक्का देऊन तुम्हाला जमिनीचं संरक्षण केलेलं आहे. तुम्हाला आयती रूढी प्रथा तुमची कोणी काढून घेऊ शकत नाही. यासाठी जे लढलेले क्रांतिकारक आहेत ह्याने तुम्हाला जे काय आयतं दिलेलं आहे ते तुम्हाला नकोय. आणि त्याच्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जयपाल सिंग मुंडा ह्यांच्या प्रयत्नाने तुम्हाला ह्या ज्या रूढी प्रथा संस्कृती जतन करण्याबरोबर तुम्हाला जे आरक्षण दिलेलं आहे, हे आरक्षण जर तुम्हाला टिकवायचं असेल, आज शिक्षित झालेले, प्रगत झालेले समाज हे बऱ्याचशा समाजाच्या जाती ह्या जशा बंजारा सांगा, धनगर सांगा, ह्या जाती आदिवासींमध्ये येण्यासाठी किती प्रयत्न करत आहेत. आणि आपण आपल्याला आयतं मिळालेलं आपल्या संघर्ष करून, आपल्या पूर्वजांनी संघर्ष केले, तुम्ही किती संघर्ष केले, मी किती संघर्ष केलाय, आपण आरक्षणासाठी काही संघर्ष केला नाही. जो काही संघर्ष केलेला आहे हे आपल्या पूर्वजांनी केलेला आहे, आपल्या क्रांतिकारकांनी केलेला आहे. आणि तो संघर्ष करून जे आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे ते टिकवण्यासाठी आपण प्रयत्न करीत नाहीत. आणि हे घुसखोरी करणारे मात्र आदिवासी बनण्यासाठी किती प्रयत्न करतात तुम्ही पाहिलंय. तुम्ही मागे हे मणिपूरची घटना पण पाहिली. मणिपूरची घटना जी घडली ती घटना हे ह्याच प्रकारे घडली, कारण की तिथे दोन समाज, कुकी समाज आणि एक वेगळा समाज आहे. ह्या समाजांमध्ये या समाजामध्ये मैती समाज, मैती हा हिंदू धर्माला मानणारा आहे आणि कुकी हा समाज जो आहे हा आदिवासी असून ख्रिश्चन झालेला आहे. ह्यांच्यामध्ये वाद झालेला आहे आणि ते वादामुळे ते तिकडे जे घटना घडली ती मणिपूरसारखी घटना ही आपल्या महाराष्ट्रामध्ये घडू नये, आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये घडू नये, याच्यासाठी हे जे षडयंत्र रचलेलं आहे, अनेक धर्मपंथ इथे येण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा धुडगूस घातलाय. मला तर वाटलं की पहिले हे विरळक असतील, पण हे जेव्हा आतून आता आम्ही रोजचं फिरतोय की एक एक गावामध्ये तीन तीन चार चार काही ठिकाणी प्रार्थना स्थळे आहेत. किती वाईट परिस्थिती. आज जगात सर्वश्रेष्ठ संस्कृती तुम्हाला मिळालेली आहे. आदिवासी एवढी श्रेष्ठ संस्कृती कुठलीच नाहीत. आदिवासी ह्या तुम्हाला जर बनायचं असेल तर तुम्ही सांगितलं मी आदिवासी बनतो, तर तसं नाही. आपण पूर्वजात आहोत, आपण आदिम जमातीचे आहोत आणि आपल्याला आपली संस्कृती ही आपली ही पृथ्वी जशी तयार झाली, आज पहिला माणूस तयार झाला त्या तेव्हापासून आपली ही संस्कृती आहे. आणि तुम्हाला सांगतो की जे ख्रिश्चन झाले आहेत किंवा इतर धर्मामध्ये गेलेले आहेत त्यांना म्हणतोय की अनुसूचित जाती जमातीमध्ये तुमची नोंदणी तेव्हाच असेल जेव्हा जसे 1960मध्ये चंदा समितीने काही निकष सांगितले होते की त्यातले एक भौगोलिक जो आहे तुमची भौगोलिक जे तुमची गावं आहेत ते तसे ठराविक संस्कृती तुमची रूढी प्रथा ह्या ज्या आहेत, म्हणजे भौगोलिक म्हणजे कसं आपण जंगलात राहतो, मोस्टली आदिवासी समाज हा जंगलामध्ये राहतो, नदीकिनारी काही ठिकाणी राहतोय, अशा ठिकाणी राहतोय, ते निकष पूर्ण व्हायला पाहिजेत. तुमची संस्कृती रूढी प्रथा ह्या सर्व जगापेक्षा वेगळ्या आहेत, इतर समाजापेक्षा आदिवासी जमातीच्या पूर्ण वेगळ्या आहेत, त्या वेगळ्या असल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे मागासलेपणा, आज एवढं वर्ष स्वातंत्र्य होऊन झालेलं आहे, राज्यघटना लागू होऊन किती वर्ष झाली, पण आपला मागासलेपणा आजही तसंच आहे. तसंच संकुचित मन म्हणजे लाजरे बुजरेपणा किंवा काय, हे आदिवासीमध्ये असलेला हा जो गुण आहे. त्याचप्रमाणे आदिवंशाची वैशिष्ट्ये, ही वैशिष्ट्ये आपल्या चेहऱ्यावरच दिसतात की हा आदिवासी आहे आणि हे निकष पूर्ण करण्या हे होतील तरच तुम्ही आदिवासी आहात. त्याचप्रमाणे भारतीय संविधान आर्टिकल जे 342 मी सांगितलं, त्यानुसार अनुसूचित जमातीमध्ये तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाचे जे माजी न्यायमूर्ती होते त्यांनी काही निकष त्यांनी त्यावेळेला 1965ला त्यांनी जाहीर केलेले आहेत, निश्चित केलेले आहेत. BN Lekur या न्यायाधीशाने त्यांनी पण सांगितलेलं आहे की प्राचीन जीवन पद्धती, आदिवासींची जीवन पद्धती ही प्राचीन आहे. म्हणजेच की तो निसर्गाला पूजतो, प्राचीन मतलब डोंगर, दऱ्या, झाड ह्यांना सर्वांना तो पूजतोय, तो मूर्तिपूजक नाही, हे आहे. भिन्न संस्कृती, इतर धर्मांपेक्षा आदिवासी हा भिन्न संस्कृती आहे, तो कुठल्याही धर्मामध्ये मोडत नाही. दुर्गम निवास, तो कुठेही शहरामध्ये नाही. शहरात जरी असला तरी तो शहरापासून लांब असतो आणि तो दुर्गम भागामध्ये, डोंगराळ भागामध्ये राहतो. तसंच त्यांचा स्वभाव अबोल, खुलेपणे असतो आणि तो अतिमागास असतो. हे जे निकष आहेत, हे निकष पूर्ण जो करतो तोच आदिवासी. म्हणून आपण बंजारासारख्या इतर ह्यांना आपण का सांगतो तुम्ही आदिवासी नाहीत? कारण की आमचे जे हे निकष आहेत हे तुम्ही पूर्ण करू शकत नाहीत. आता एवढे जाती आदिवासीमध्ये येण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि आपण जर संस्कृती टिकवली नाही तर येणारी पिढी मात्र आपल्या नावावरती त्यांना खूपच, ते आपल्या नावावरती मी तर म्हणेल ना की अक्षरशः आपल्याला शिव्या देतील ते. म्हणून आपली संस्कृती टिकली पाहिजे. आपला जीवनमान आहे, आपली रूढी प्रथा आहे, आपली संस्कृती आहे, आपला पेसा आहे. हा सर्व गोष्टी जर टिकवायच्या असतील तर धर्मांतर ह्या विषयाला विरोध केलाच पाहिजे. आज भारतामध्ये आठ राज्यांमध्ये धर्मांतर विरोधाचे कायदे तयार झालेले आहेत, मग महाराष्ट्रात का नाही? महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये तो विषय बराचसा गाजला, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ह्या जबरदस्ती किंवा चमत्कार दाखवून हे धर्मांतर केलं जाते की बाबा तेल लावून आशीर्वाद दिला जातो, पाणी पाजून, अंगावर पाणी शिंपडून तुमच्यावर इलाज केला जातो, तुम्ही बरे होतात. ह्या सर्व अंधश्रद्धा आहेत आणि ह्या शासनाला दिसतात. ह्या अंधश्रद्धा ह्या बंद व्हायला पाहिजेत. हे जे फास्टर आहेत, ह्या फास्टरवरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. हे लोकांना फसवतात, महिलांवरती लैंगिक अत्याचार करतात. त्याचं जिवंत उदाहरण मागे आपण सांगितलेलं आहे की त्या डहाणू तालुक्यातील रायतेलीची मुलगी आणि ते जामशेतचा तो फास्टर वारंवार बलात्कार करून एका लहान मुलीला गरोदर केली. असे अनेक ठिकाणी घडते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ह्यासाठी हे जे कोण आपल्या विरोधामध्ये मोर्चे तयार करत असतील किंवा काढण्याचा प्रयत्न करत असतील, तर पण मुस्लिम समाजाचा मुलगा, एक आदिवासींमध्ये तेढ तयार करण्याचा ह्या मुलाला अधिकार दिला कुणी? आणि तो 5000पेक्षा जास्त पब्लिक घेऊन मी उतरतोय असं म्हणतोय, म्हणजे हा नक्कीच या पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी आदिवासीमध्ये वाद तयार होणार आहे आणि ह्याचे परिणाम मात्र ह्या आदिवासी समाजालाच भोगावं लागणार आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. शासनाने, प्रशासनाने अशा मोर्चांना परवानगी देऊ नये आणि परवानगी जर दिली आणि त्याच्यामध्ये जर काही अनुचित प्रकार घडले तर त्याला पुरेपूर जिम्मेदार शासन प्रशासन असेल. जोहार, जिंदाबाद, जय भीम.